तेवढ्यात त्यांनी माझ्यापुढे एक प्रश्न टाकला. तुम्ही म्हणाल माझं चुकलं ते कसं? त्यांच्या या प्रश्नावर कुतूहल दर्शविण्याकरता मी केवळ भुवया उंचावल्या आणि मग त्या म्हणाल्या, पाच वर्षांपूर्वी ते मला पाहायला आले होते, लग्न ठरायच्या वेळी हो. तर त्यावेळी त्यांनी मला मोजून दहा प्रश्न विचारले. मला जी जी सुचतील ती ती त्यांना मी उत्तरं दिली. त्यावर ते समाधानी दिसले मला. आणि त्यांनी मला असंही विचारलं, तुम्हाला काही विचारायचं असेल तर खुशाल विचारा, काही अनमन करू नका. पण एवढी मोकळीक देऊन देखील मी त्यांना काहीच विचारलं नाही. हेच माझं चुकलं. त्याच वेळी जर विचारलं असतं की तुम्हाला अगदी खळखळून नाही पण बऱ्यापैकी तरी हसू येतं ना, तर माझ्यावर हा प्रसंग ओढावला नसता, नाही का? हे म्हणजे धर्मसंकटच होतं. सुमधुराबाईंनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर मी सहमती दर्शवली असती तर तो एक प्रकारे श्रीधररावांवर अन्यायच झाला असता. उगाच उठावा आणि कुणावर तरी अन्याय करावा हे माझ्या स्वभावातच बसत नाही मुळी. अहो, त्याचं साधं कारण असं की जगात असतात अशी माणसं ज्यांना मोठमोठ्यानं हसणं नाही आवडत. आता बायकोला आवडतं म्हणून काय त्यांनी आपला मूळ घुम्या स्वभाव बदलावा का आणि घोड्यासारखं खिंकाळावे का काय? एक आदर्श नवरा म्हणून सगळ्या जबाबदाऱ्याच नव्हे तर कर्तव्य सुद्धा ते नीट पार पाडत होते आणि त्यांना हसता येत नाही म्हणून सुमधुराबाई कष्टी होत होत्या. आता मला सांगा, हसण्यासारखं घडलं असूनही नीट हसता न येणं ही काय फार मोठी उणीव असू शकते का? समाजात आपल्या अवतीभोवती असंख्य लोके असतात ज्यांना स्वतःला ठाऊक असलेला विनोद दुसऱ्याला सांगताना त्यांची फळफळ उडते, पण म्हणून त्यांना फासावर चढवायचं की काय? नाही म्हटलं तरी सुमधुराबाईंचा मला रागच आला. त्यात मला त्या घरी जायला देखील देत नव्हत्या. त्यांना तिथंच सोडून हळूच कसं सटकायचं याचा विचार करीत असतानाच त्या पुन्हा सुरू झाल्या. सांगू लागल्या, आमच्याकडं छोट्या छोट्या विनोदाची पुस्तकं आहेत, म्हणजे चुटक्यांची हो. मला चुटकुले फार आवडतात. वाचनालयातूनही मी चुटक्यांचीच पुस्तके आणते. हल्ली ती मोठमोठी पाचशे सहाशे पानांची जाडजूड पुस्तकं आलीत पहा बाजारात, ती तर मला बिलकुलच आवडत नाही. अहो, हातात घेतलं पुस्तक चुकून हातातून निसटलं आणि नेमकं पायाच्या अंगठ्यावर पडला म्हणजे. सहा महिन्यांपूर्वी आमच्या सासूबाईंच्या पायावर असलंच एक जाडजूड जडशीर पुस्तक पडलं. म्हणजे सासूबाई वाचत वगैरे नव्हत्या बरं का. आमचे सासरेबुवा आहेत ना, त्यांना झालाय स्पॉन्डिलोसिस.
मऊ उशी घेण्याऐवजी काहीतरी कडक घ्या असं त्यांना डॉक्टरांनी सांगितलं. त्यांनी ते पुस्तक डोक्याखाली घेतलं आणि सकाळी सासूबाई त्यांना उठवायला गेल्या. सासरे उठून बसता बसता पुस्तक खाली पडलं ते सासूबाईंच्या पायाच्या अंगठ्यावर. सासूबाई थयाथया नाचायला लागल्या. त्यांच्या अंगठ्याचं हाडच दुखावलं. दोन महिने प्लास्टर गुंडाळलं होतं त्यांच्या अंगठ्याला. त्यांना भेटणारा प्रत्येक जण विचारायचा, काय झालं? मग सासूबाई अथपासून इथपर्यंत सगळं सांगायला घ्यायच्या. सुरुवातीच्या काही दिवसात तर पुस्तक अंगठ्यावर पडल्यावर आपण किंकाळी कशी फोडली त्याचं प्रात्यक्षिकही द्यायच्या. हा, हे असं होतं पहा. काही गमतीचं घडलं की मला हसू आवरेन असं होतं. आता मात्र सुमधुराबाईंविषयीच्या रागाचा माझा पारा चढू लागला. सासूबाईंचा अंगठा मोडतो आणि ही सून ही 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 करून हसते, हे तर मला मुळीच सहन होईना. माझ्या बायकोच्या बाबतीतही असं घडलं आणि आमच्या सूनबाई हसायला लागलं तर? सध्या सून नाही म्हणून काय झालं, मुलगा आहे म्हटल्यावर आज ना उद्या सून येणारच नाही का? असं काही काही विचार माझ्या डोक्यात थैमान घालत होते आणि इकडं सुमधुराबाईंची टकळी चालूच होती, चालूच होती. तर काय सांगत होते मी? मला त्यांना सुचवायचं होतं की आपण एक छोटासा ब्रेक घ्यायचा का, म्हणजे तेवढ्या वेळात मी घरी जाऊन सामानाच्या पिशव्या बायकोच्या स्वाधीन करून पुन्हा येऊन पुढचं तुमचं रामायण ऐकायला मोकळा झालो असतो. पण कशाचं काय आणि कशाचं काय. सुमधुराबाईंच्या एपिसोडला ब्रेक वगैरे काही नव्हताच. त्या म्हणाल्या, हा तर मला छोट्या विनोदाची पुस्तकं आवडतात. वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ती मी वाचत असते आणि हसत असते. मी हसले की ते माझ्याकडे पाहतात, तेव्हा मी त्यांना मोठ्या उत्साहात म्हणते, अहो ऐका ना, विनोद ऐका. तर ते लगबगीनं म्हणतात, थांब थांब, तू वाचून दाखवू नकोस, मलाही येतं वाचायला देवाच्या कृपेने. आणि मी ते पुस्तक त्यांच्या हातात दिलं की त्यांचं वाचन सुरू होतं. ते भराभर पानं उलटत जातात. मी मध्येच त्यांना म्हणते, तुम्ही केवढी पानं चाळता आहात, वाचा की नीट. ते म्हणतात, वाचतोय ग, छोटे छोटे विनोद तर आहेत, ते वाचायला असं कितीसा वेळ लागणार आहे. आणि मग त्यांच्यात आणि माझ्यात संवाद सुरू होतो. आणि एवढं सांगून सुमधुराबाईंनी एखाद्या निष्णात एकपात्री कलाकाराप्रमाणे मला त्यांचे स्वतःचे आणि श्रीधररावांचे संवादच ऐकवायला घेतले. तुम्हाला आवडलेला एखादा विनोद ऐकवा ना मला, नुसतं वाचून नको, तुमच्या शब्दात सांगा, असं मी म्हणाले. श्रीधररावांनी सुरुवात केली, ऐक अगं काही नाही, एक माणूस होता बरं, तो सकाळी जागा झाला आणि पुढचा न सांगताच ते म्हणाले, काय ग हे पुस्तक तूच आणलंस ना लायब्ररीतून, तू वाचायला घेतलं नाहीस काय अद्याप? मी घेतलंय हो वाचायला, पण तुम्हीही वाचा, तुम्हाला आवडलेला विनोद ऐकवा, तुमच्या तोंडून विनोद ऐकायची इच्छा झाली आज माझी. हे बघ हाच तो विनोद, असं म्हणत त्यांनी ते पुस्तकच माझ्या हातात दिलं.
मी म्हणाले, अहो असं कसं कळत नाही तुम्हाला? तो, तो विनोद मला तुमच्याकडून ऐकण्याची मजा घ्यायची आहे. तू म्हणजे अशी आहेस ना, श्रीधरराव म्हणाले. अहो विनोद ऐकवा हो, किती वेळ वाट पाहायला लावताय. ऐक हं, परत थांब, मला एका गोष्टीची आधी कबुली देऊ दे. हा हा विनोद ऐकून तुलाही हसू येईल याची गॅरंटी काय? नाही तर मलाच विचारशील यात हसण्यासारखं काय आहे म्हणून. नाही हो, नाही विचारणार. तुम्ही सांगा ना, किती भाव खाता? मी भाव खातो? कालच तर म्हणत होतीस मी तुझं डोकं खातो म्हणून. छे छे, सांगा सांगा तो विनोद, मी पाया पडते तुमच्या आता. पाया पडतेस का म्हणून? मला नाही आवडत कुणी माझ्या पाया पडलेलं, सांगून ठेवतो. राहिलं नाही पाया पडत, विनोद सांगा हो काय तो. काय ग, आजकाल तुझं डोकं नीट चालत नाहीये का? एकदा म्हणतेस पाया पडते, लगेच म्हणतेस पाया नाही पडत. हे बघ, ही लक्षणं बरी नव्हेत हा. फटाक दिवशी एखाद्या मानसिक दुखण्याला आमंत्रण देऊन बसशील. ते काही नाही, आपण मानस तज्ञाकडे जाऊयात आत्ताच्या आत्ता. जाऊया हो, पण मगाचा विनोद ऐकल्याशिवाय मी इथून पाय उचलणार नाही, सांगून ठेवते. मगाचा विनोद कुठला बुवा? हे बघ, मला तुला मानसतज्ञाकडे घेऊन जायचं आहे आणि तुला विनोद सुचतो कसा बरं? अहो मिस्टर श्रीधरराव, विनोद सांगताय का घटस्फोटाचा अर्ज लिहायला घेऊ? घटस्फोट? एकदम घटस्फोट का पण? कृपा करून विनोद सांगा हो. मग कॅन्सल घटस्फोट ना? घटस्फोट म्हटल्यावर कोण घाबरलो होतो मी? अगं आजकाल सर्वत्र स्फोट घडवून आणले जात आहे, त्यात आपला स्फोट म्हणजे घटस्फोट कशाला? दुसऱ्यांचा विचार करायला कधी शिकशील? हे पहा, तो विनोद तुमच्याकडून ऐकल्याशिवाय मी तुम्हाला काही सोडणार नाही, याद राखा. सोडणार नाही म्हणजे मी कुठे पळून चाललोय की काय? आणि काय ग, तू मला घट्ट पकडून ठेवणार शोभतं का तुला या वयात? या वयात म्हणजे असं किती वेळ झालंय हो? तसं फारसं नसलं तरी वागण्या बोलण्यात पोक्तपणा हवा, प्रौढ गंभीर वागलं पाहिजेस तू. ते राहिलं दूरच. हे पुस्तक आणलंस तेही विनोदातच, आणि मगापासून एकच गोष्ट लावलाय, त्यातला एक विनोद सांगा म्हणून. काय हा पोरकटपणा? दोन मुलांची आई आहेस ना तू, त्याचा विसर पडू देऊ नकोस. इनफ, तुम्ही म्हणजे इम्पॉसिबल आहात. कृपा करा आणि सांगा तो विनोद, नाही तर मी गळफास घेईन, पेट्रोल अंगावर टाकून काडी लावेन, विहिरीत उडी मारेन. नको नको, विनोद सांगू ना. सांगतो, पण कुठला? तोच मगाशी तुम्ही वाचलेला. मी कुठला बुवा विनोद वाचला? छे छे, आपण विनोद विनोद काही वाचत नाही, उगाचच काहीतरी. आता डोकं सोडून घेतो तुमच्या पायावर, सांगताय की नाही तो विनोद? एक माणूस सकाळी जागा झाला आणि पुढे काय झालं ते सांगा. हा हा हा, तो होय, पण तोच का? इतरही आहेतच की या पुस्तकात. थांब, पुन्हा एकदा सगळे वाचतो आणि पेन्सिलनं खुणा करून ठेवतो. कुठला नेमका तुला सांगायच्या लायकीचा आहे तो.
आणि मग माझा गुणी नवरा विनोद वाचायला घेतो. वाचतच जातो, वाचतच जातो, जरा सुद्धा न हसता त्याचं वाचन चालूच राहतं. मध्येच मी त्याच्या कुशीत कोपरखळी मारते आणि म्हणते, अहो सांगताय ना विनोद? सांगतो ग, एक अडचण आहे. अडचण म्हणजे तुला सांगायला घेतलेला विनोद मस्तच असायला हवा की नाही? मुख्य म्हणजे तो ऐकून तुला हसू आलं पाहिजे. त्याआधी मला देखील हसू आलं पाहिजे. आतापर्यंत वाचले ना मी वीस तीस विनोद, त्यात काही दम नाही बघ. विनोद म्हणजे कसा हवा? एकदम खो खो करून हसायला यायला हवं. थोडक्यात तुला थोडी वाट पाहावी लागणार आहे. आपल्या लग्नाच्या वेळी तुला पाहून पसंती कळवल्यानंतर मी लगेच कुठं केलं होतं लग्न? किती वाट पाहायला लावली होती ना तुला, आठवतं का? तुझे पप्पा किती चिडले होते, तुझा भाऊही चिडला होता, त्याला त्याच्या लग्नाची घाई झाली होती ना. तुझा मामा तर हमरी तुमरीवर आला होता, लग्नाला इतका उशीर लावायचा होता तर पसंत का केली आत्ताच, असं त्याचा प्रश्न होता. तुला आठवतं ना सगळं? अहो तुमच्या बोलण्याला काही ताळतंत्र आहे की नाही? मी तुम्हाला विनोद सांगा म्हणून दाताच्या कण्या करते आणि तुम्ही कायच्या काय सांगत सुटला आहात श्रीधरराव. अहो तुम्हाला केवळ एक विनोद सांगायचा आहे आणि तोही तुमच्या हातातल्या पुस्तकातला. काय ग, काय म्हणालीस? माझ्या बोलण्याला ताळतंत्र नाही असं म्हणालीस ना तू? ऑफिसात बॉस सुद्धा तुझ्यासारखंच मत व्यक्त करतो. अगं मी अलीकडे भलतंच बोलून जातो विषयाला सोडून, असं का होतं समजत नाही. पूर्वी लग्न झालं झालं मी थोडक्यात नेमकं बोलायचो आणि बाकीचा वेळ तुला बोलायला द्यायचो, पण आता माझ्यात बदल झालाय. काय झाला, कसा झाला समजत नाही. मी असं करतो, तू जाणार आहेस ना मानसतज्ञांकडे, मीही येतो, तपासून घेऊयात डॉक्टरांकडून, काय म्हणतात ते पाहूयात. काही भलताच निष्कर्ष नाही काढला त्यांनी म्हणजे मिळवली. काय काय म्हणतोय मी, तुझं लक्ष कुठे आहे? आणि हा सगळा एकपात्री कार्यक्रम ऐकून सुमधुराबाईंनी उसासा टाकला आणि म्हणाल्या, असं सगळं चाललेलं असतं हो आमच्या घरात. त्यामुळेच तर माझी आता खात्री झालीये की श्रीधररावांना विनोदाचं इंद्रियच नाहीये. त्यांची समजूत काढण्यासाठी मी म्हणालो, असं कसं? अहो सगळी इंद्रिय व्यवस्थित घेऊन येणारा माणूस विनोदाचं इंद्रिय तेवढं कसं बरं विसरून पृथ्वीवर येईल? तुम्ही प्रयत्न करा, विनोदाचं इंद्रिय अधिकच अधिक कार्यक्षम चालण्यासाठी काही टॉनिक वगैरे असेल तर बाजारात पहा. आणि एवढं सांगून त्या पुढे काय म्हणतात ते न ऐकता मी स्कूटरला किक मारली आणि फुर्र दिशी निघालो. दहा एक मिनिटात घरी पोहोचलो. दाराशी उभा राहून घंटीचं बटन दाबायला बोट पुढे करणार तोच सौ अन्नपूर्णाचा आवाज कानावर पडला. कुणाला तरी ती सांगत होती, अहो आमचे हे ना अगदीच हे आहेत, सगळ्यांकडे पाहत नुसते हसत असतात, हसायला पैसे पडतात का म्हणून विचारतात, वेळेचं भान नसतं त्यांना. भाजी लवकर आणतो म्हणून गेले पण दोन तास उलटले तरी त्यांचा पत्ता नाहीये अद्याप.
भेटला असेल कुणीतरी वाटेत, बसले असतील गप्पा मारत. आपण भाजी आणायला गेलो, घरी आपली बायको वाट पाहते, लवकर घरी पोहोचायला हवं असं त्यांना काही नाही. पुढचं मी ऐकलंच नाही. चोर पावलांनी मागं गेलो, जिना उतरून खाली गेलो आणि जोर जोरानं स्कूटरचा हॉर्न वाजवू लागलो. आपल्या नवऱ्याबद्दल तक्रार करत नसेल अशी एक तरी बाई या पृथ्वी तलावर सापडेल का हो? सापडेल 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 का? तुम्हीच सांगा. धन्यवाद.